नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, सर्वच शेतकरी PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक PM किसान योजनेसंदर्भातली एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे, म्हणजेच एक खुश खबर आलेली आहे. कारण PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख आता शासनाने जाहीर केलेली आहे आणि त्या दिवशी आता 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये सुद्धा जमा होणार आहे. याची माहिती स्वतः PM किसान सन्मान निधी योजनेच्या ट्विटर हँडलवरून शासनाने दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण याच बाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख शासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. याची माहिती PM किसान सन्मान निधीच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून शासनाने दिलेली आहे. अब काय माहिती दिली आपण हे आता पाहूया. अब इंतजार और नहीं, PM किसान की 20वीं किस्त 2 अगस्त 2025 को वाराणसी उत्तर प्रदेश से सीधे आपके खाते में पहुंचेगी. मैसेज टोन बजे तो समझिए खाते में किसान सम्मान निधि की धनराशि पहुंच गई. म्हणजेच 2 ऑगस्ट 2025 रोजी उत्तर प्रदेश वाराणसी येथे असलेल्या एका कार्यक्रमाअंतर्गतच PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचं हस्तांतरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 20वा हप्ता जमा होणार आहे. जवळपास 9.7 करोड शेतकऱ्यांना या योजनेचा त्या दिवशी लाभ मिळणार आहे. एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20वा हप्ता जमा होणार आहे आणि सकाळी 11 वाजल्यापासून खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. म्हणजे दिवसभरात केव्हाही आपल्याला मेसेज येईल आणि आपल्या खात्यामध्ये 20वा हप्ता हा जमा होईल. तर अशा प्रकारची ही अपडेट होती की PM किसान योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी 11 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हस्तांतरण होणार आहे. ही माहिती व ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.